फक्त मॉडर्न कॉलेजमध्येच विद्यार्थ्यांची जात काढली जात नाही, तर तुम्ही नोकरीमध्ये जा, तुमची जात काढली जाते. तुम्ही ऍडमिशन घ्यायला जा, तुमची जात काढली जाते. तुम्ही चित्रपटात काम मागायला जा, तुमची जात काढली जाते. तुम्ही लग्न जुळवायला जा, तिथं जात काढली जाते. तुम्ही एखाद्याला ओळख सांगा, तुमची जात काढली जाते. एखाद्याची बदनामी होतीये, जात काढली जाते. एखाद्या महिलेवर अन्याय अत्याचार झाला, तिची जात काढली जाते. एखाद्या व्यक्तीला उमेदवारी द्यायची, त्याची जात काढली जाते. एखाद्याला काहीतरी पद द्यायचं आहे, त्याची जात काढली जाते. कोणाला कुठंही प्रतिनिधित्व देऊ द्या किंवा मागू द्या, तिथं जात काढली जाते. आणि हे शुद्ध हलकट घाणेरड्या सडक्या कुचक्या विचाराचे जे जे जातीवादी ज्या ज्या ठिकाणी बसलेले आहेत त्यांना फक्त जातीला टार्गेट करून त्या जातीच्या लोकांना फक्त कसं नामोहरण करता येईल. कारण आजपर्यंत आपण पाहतोय जिथं जाईल तिथं जर जात काढली जात असेल आणि सगळं जातीवर सध्या राजकारण भांडवल होत असेल तर जातीमुळं नोकऱ्या चालल्यात पोरांच्या, हे मॉडर्न कॉलेजनी दाखवून दिलंय आणि तेही पुण्यात दाखवून दिलं. प्रेमवर्धन बिऱ्हाडेचं जे प्रकरण महाराष्ट्रासमोर आलं त्या प्रकरणाबद्दल चर्चा करायची आहे, परंतु त्यांना जय भीम म्हणला म्हणून महाराष्ट्राला त्यांनी त्याची हकीकत सांगितली. तो कुठल्या जातीचा आहे हे तिथल्या दात नावाच्या एका प्राध्यापकानं किंवा जी कुठली तिच्याकडे पद असेल ते किंवा सरदेसाई मॅडम, हे Modern College कोणाचं आहे हे सगळ्यांना माहिती आहे. तिथं कोण ट्रस्टी म्हणून प्रमुख म्हणून तिथं बसलंय हेही सगळ्यांना माहिती आहे. आणि जर लंडनमधून एखाद्या विद्यार्थ्याला म्हणजे महाविद्यालयाचा विद्यार्थी जर तिथं जाऊन परदेशामध्ये जॉब करतोय आणि तिथल्या कंपनी विचारलं की तुझे काही मला डॉक्युमेंट्स दिलेले आहेत त्याचं व्हेरिफिकेशन आम्हाला करायला लागेल, मग तो विद्यार्थी कॉलेजला मेल करतो, त्याचं एकमेकांना उत्तर दिलं जातं, डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करायचे आहेत म्हणून. तुझे डॉक्युमेंट्स बघितले, तुझी जात कोणती.
माझ्या कॉलेजने मला कन्फर्म केलं की आम्हाला मेल आलेला आहे. ठीक आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आज नाही होऊ शकत, डॉक्युमेंटेशन व्हेरीफाय करून करते मी. त्या मॅडमचं नाव होतं, माझ्या एचओडीचं नाव होतं लॉली दास. लॉली दास मॅडमांनी मला सांगितलं की you may have talk to Sardesai madam. Sardesai madam होते vice principal, Modern College of Arts Science Commerce पुण्याच्या.
मी मॅडमांना कॉल केले, भरपूर कॉल केले, मेसेज केले, एक कॉलचा रिप्लाय दिला मॅडमांनी, सांगितलं तुझ्या एचओडीशी बोल म्हणे, इथं फोन नाही करायचा म्हणे. म्हटलं ठीक आहे मॅडम. परत एचओडीला फोन केला लॉली दास यांना. मला म्हणते डॉक्युमेंटेशन व्हेरीफाय आहे तुझं, तुझी कास्ट कोणती म्हणे. म्हटलं कास्टचा काय संबंध? ते म्हणे डॉक्युमेंटेशन व्हेरीफाय करायचे म्हणे, मग तुला उत्तर देतो म्हणे मी. म्हटलं ठीक आहे. बोलली as per the instructed by the respected principal madam we won't be able to recommend you. म्हटलं मॅडम रिकमेंड नाही करायचंय, त्यांना सांगायचंय, कन्फर्मेशन द्यायचं की मी तुमच्या कॉलेजला दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस तुमच्या कॉलेजला शिकायला होतो. मॅडमांनी मला इतकं पण नाही दिलं. पुन्हा मी मॅडमांना विनंती केली की मॅडम असं करू नका, माझा करिअरचा प्रश्न आहे, मी भीक नव्हतो मागत, मी माझा अधिकार मागत होतो. त्याच्यानंतर मॅडम मला बोलले की डॉक्टर सरदेसाई मॅडम तुझा निर्णय घेतील, नाहीतर मग तू ह्या या मॅडमांना फोन कर साडेदहा वाजता सकाळी. मी तुमच्याकडचे साडेदहा तर माझ्या लंडनचे साडेचार. मी फोन केला उठून पहाटे, काय रिप्लाय नाही. मॅडम मला म्हणतात तू असा होता, तू इनसिन्सिअर होता, तू इरेग्युलर होता, तू यायचा नाही. मी बोललो मॅडम मी पुण्यात शिकायला आलो होतो, मी कसं यायचो नाही, आणि जर नसतो येत तुम्ही मला पास का केलं? पास केलं केलं तर केलं, तुम्ही मला युनिव्हर्सिटी ऍप्लिकेशनच्या टायमाला रिकमेंड का केलं? ते दोन दोन लेटर, ते लेटर आहे एक दोन सही शिक्का प्रिन्सिपलचा, व्हाईस प्रिन्सिपलचा आणि एचओडीचा. मला काय लिहिलेलं आहे याच्यामध्ये की मी एकदम enterprising and always willing to help his friend, मी एकदम पोलाइट अँड प्लिझंट मॅनर होतं माझ्यामध्ये, एकदम treat with everyone very respectfully. नंतर म्हणतात I would recommend Premvardhan for his studies for overseas. मला सांगा मॅडम हे काय होतं? मी यायचो नाही, मी नालायक होतो, तुम्हाला आम्ही नालायकच वाटतो. दुसरे मॅडम मला म्हणते I have observed that Premvardhan catch very quickly and comes with emerging idea in every project. Premvardhan not only has extensive knowledge but also passionate about his field. Madam अजून खूप काही लिहिलं याच्यामध्ये, तुम्ही वाचा आणि मग मला बोला की मी कसा होतो. याला स्पष्ट क्लिअर कट जातीवाद म्हणतात आणि त्याचा मी शिकार झालो, माझी जॉब गेली. पण मी ही
हा प्रश्न विचारणं म्हणजे हे त्यासाठीच या ठिकाणी बसलेत का? म्हणजे मॉडर्न कॉलेजचा शुद्ध जातीयवाद कसा बोकाळलाय आणि तो विद्यार्थ्यांच्या कसा मुळावर उठलाय, ज्याच्यामुळं त्या तरुणाची नोकरी तिथे गेली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा म्हणून सांगितलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिणार आहे तो गुरगुरणार आहे, ज्याने पिलं त्याच देशभर नाही जगभर आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवायला जातात, त्यांची तुम्ही जात काढणार.
तुम्ही सांगणार आम्हाला चाळीस पन्नास साठ वर्ष झाली आमच्या संस्थेला, तुम्ही तुमच्या सचिव देशमुख जे माध्यमांसमोर येऊन, महाराष्ट्रासमोर, देशासमोर येऊन सांगतात की आम्ही कुठलीही जात विचारलेली नाही, ज्यांनी विचारली असेल आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. खरं तर एक संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता म्हणून किंवा चळवळीत काम करतोय म्हणून मला या गोष्टीचं वाईट वाटतं. ज्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये तुम्ही आम्ही राहतो त्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अजूनही जातीयवाद, ही जातीयवादी मनुवादी मंडळी कशी सुडाच्या भावनेनं त्या ठिकाणी टोचण्यात येते, या सगळ्यांची फोलकोल मित्रांनो आपल्याला करायचे. सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय भारत. मी Santosh Shinde, Santosh Shinde या ऑफिशियल युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा. आज ज्या पद्धतीनं मॉडर्न कॉलेजचा एक विद्यार्थी ज्यानं तीन वर्ष त्या महाविद्यालयात शिक्षण घेऊन परदेशात गेला नोकरीसाठी, प्रेम बिऱ्हाडे त्याचं नाव, आणि त्यांनी जे काय सांगितलंय ती आपबीती तुम्ही ऐकाच.
लंडनहून जय भीम सगळ्यांना. माझ्या हातामध्ये I D card आहे आणि मी ज्या कंपनीत मला नोकरी लागली होती त्या कंपनीच्या बाहेर उभो आहे. ते I D card परत करायला चाललोय. का? तर म्हणजे नोकरी गेली. कोणामुळे? पुण्याच्या कॉलेजमुळे. या कंपनीने पुण्याच्या कॉलेजला विचारलं की मी त्यांचा विद्यार्थी होतो का? त्या कॉलेजने सांगितलं नाही. आणि त्याच कॉलेजने माझे युनिव्हर्सिटीच्या ऍप्लिकेशनच्या टायमाला मला दोन लेटर ऑफ रिकमेंडेशन दिले होते. मग यावेळेस त्यांनी का नाही सांगितलं? कारण नकोय ना, आम्ही पुढे गेलेलो नकोय तुम्हाला. हे फक्त I D card किंवा हे फक्त नोकरी नव्हती, हे माझं, माझ्या परिवाराचा, माझ्या शिक्षकांचा, माझ्या समाजाचा, सगळ्यांचा अनेक वर्षाचा संघर्ष होता. मी नोकरी कमवली आणि पुण्याच्या कॉलेजमुळे गेली. मला बाबासाहेबांचं वाक्य आठवतं की शिक्षण हेच तुमचं शस्त्र आहे. जय भीम.
तो असं म्हणतोय की महाविद्यालयामध्ये कंपनीनं डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी ज्यावेळेस जातात किंवा आम्ही त्यांना ज्यावेळेस मागणी केली, त्यांनी पत्र मागितलं स्वतःच्या हस्ताक्षरातलं, पहिला मेल केला, दुसरा मेल केला, कित्येक फोन केले, पण तिथं महिला ज्या ज्या पदावर खुर्चीवर बसल्या एकमेकींवर ढकलतात. व्यास म्हणतात सरदेसाई मॅडमकडे पाठवा, सरदेसाई मॅडम म्हणतात मला फोन नाही करायचा, तुमच्या एचओडी ला बोला. त्या विद्यार्थ्याची काय चुके की तो बौद्ध समाजाच्या त्या कुटुंबात जन्माला आला, जय भीम म्हणतोय म्हणून. त्याची तुम्ही जर जात काढणार असाल तर जातीयवाद्यांनो तुमच्या मनातली जात अजून गेलेली नाही आणि जी जात नाही ती जात तुम्हाला सतत जर कवटाळवायची असेल, बंद करा ना धंदे हे. कशाला शिक्षणाचं तुम्ही शुद्ध दुकान काढलंय आणि त्याच्यावर जर तुम्हाला तुमच्याच जातीवादी पोळ्या भाजायच्या असतील तर हा शुद्ध खोटारडेपणा आहे, हे मला या माध्यमातून सांगायचं आहे. फक्त प्रेम बिराडेचीच ही तर जात काढली का? तुम्हाला मागच्या मी काही वर्षापूर्वींचा मीच पुण्यामध्ये हे प्रकरण महाराष्ट्रासमोर आणलं होतं. मेघा खोले नावाच्या एक हवामान विभागामध्ये कार्यरत असणाऱ्या उच्च शिक्षित, उच्च विद्या विभूषित अशा अधिकारी होत्या, ज्या की याच मॉडर्न कॉलेजच्या विचारधारेच्या होत्या, ज्या की ब्राह्मण होत्या. त्यांच्या इथं शहाण्णव कोळी मराठा असणारी स्त्री, दे देशमुख असणारी स्त्री गरिबीमुळं त्यांच्या इथं स्वयंपाक वगैरे करायची, त्यांच्या घरचं काम करायच्या. यांच्यात सोवळं असतं. त्यांनी त्या महिलेला, जिचं वय त्यावेळेस पासष्टच्या पुढं होतं, आज सत्तर बहात्तरच्या पुढे गेलं असेल, पंच्याहत्तरीच्या जवळ, त्या मेधा खोले या मॅडमनी ज्यावेळेस त्या देशमुख महिलेनी जो काही स्वयंपाक केला होता, नैवेद्य दाखवायचा होता, त्यावेळेस त्या मेघा खोले त्यांना म्हणाल्या की तुम्ही केलेला नैवेद्य आमच्या देवाला चालत नाही, तुम्ही तो आमचा देव सोवळ्यात असतो, तुमचे देव रस्त्यावर असतात, म्हणजे आपले खंडोबा, ज्योतिबा, सटवाई वगैरे जसे आहेत तसे आमचे मात्र सोवळ्यात असतात, तुमच्या हाताने केलेला तो स्वयंपाक चालत नाही. आणि त्याच्यामध्ये त्यांनी त्या महिलेला मारहाण केली, अत्यंत वाईट बोलल्या आणि घरातून हाकलून गेलं. परंतु त्या वयस्कर महिलेला त्या मेधा खोलेंनी मारहाण केली होती. तो विषय माझ्याकडे आला, मी त्याची सगळी माहिती केली. आम्ही संबंधित सिंहगड पोलीस स्टेशनला गेलो, तक्रार केली, आवाज उठवला. त्याच्यावर एक आम्ही पुण्यामध्ये मोठी परिषद सुद्धा घेतली होती की बघा हे जातीयवादी कसे अजून आहेत. ती बाई विक्षिप्त होती आणि तिनं पोलिसांना सुद्धा सांगितलं त्यावेळेस, ज्यावेळेस तक्रार दिली होती, होय आम्हाला यांचा शिवता शिवत चालत नाही, शुद्ध अंतकरणाने जो काही नैवेद्य तयार केला जातो तो आम्हीच केलेला आमच्या देवाला चालतो, यांचा चालत नाही. म्हणजे एक देशमुख मराठा महिलेचं चाललं नाही या खोलेबाईला. आणि त्यावेळेस लक्षात आलं की हे प्रकरण कशा पद्धतीनं समजून घेतलं पाहिजे, लोकांना कळलं पाहिजे. आजही इथल्या जर मराठा बहुजनांना ही इथली ब्राह्मणी व्यवस्था शूद्र ठरवत असेल, यांच्या डोक्यात अजूनही मनु घुसलेला आहे आणि ही मनुवादी विचारसरणी आमच्या शिक्षणात आहे, नोकरीत आहे, घरात आहे, दारात आहे, व्यवसायात आहे, प्रशासनात आहे, सगळ्या ठिकाणी आहे. त्या महिलेच्या मारहाण झालेल्या मराठा देशमुख महिलेच्या बाजूने आम्ही उभे राहिलो आणि प्रचंड आवाज उठवला. एकदम त्याच्यापेक्षा वेगळं प्रकरण हे प्रेम बिराडेचं आहे. हे मी उदाहरण का सांगतोय, ही त्याच आयडियोलॉजीची माणसं आहेत, त्याच जातीची सुद्धा माणसं आहेत, ज्यांनी त्या परदेशात लंडनला असलेल्या मुलाची जात विचारली. का हो व्यास मॅडम, सरदेसाई मॅडम, आम्ही येणार आहे तुम्हाला भेटायला, तुम्हाला कुठल्या जातीचे फक्त विद्यार्थी लागतात तेच तुमच्या कॉलेजमध्ये ठेवा, इतरांना प्रवेश देऊ नका. कशाला शासनाच्या विनाकारण त्या पैशावर डल्ला मारून तुम्हाला तुमची दुकानं चालवायची. पण चूक कुणाची आहे? चूक त्या विद्यार्थ्याची आहे का? विदर्भाच्या कुठल्या कानाकोपऱ्यातून शिक्षणासाठी तो पुण्यात आलाय, तीन वर्ष तुम्ही त्याला ज्ञानार्जन केलंय, तुम्ही त्याला सगळं ज्ञान दिलंय, तुम्ही असं त्याला म्हणताय. त्यांनी स्वतः अपभीती सांगितली की म्हणे तू इनरेग्युलर होता, तुझी वर्तणूक चांगली नव्हती, तू डिसिप्लिन पाळत नव्हता आणि तू गैरहजर सुद्धा राहायचा. मग त्याच कंपनीला, त्याच विद्यार्थ्याला याच महाविद्यालयाने अत्यंत उत्कृष्ट, चांगला, संवेदनशील, आज्ञाधारक का म्हटलं? अचानक तो त्यावेळेस चांगला होता आणि आताच का वाईट निघाला? माणूस तर एक आहे, त्याच्या काय गुणांमध्ये बदल झाला होता का केला गेला? परंतु हे डोक्यातली जातीवादी मनुवादी किडी, मला असं वाटत होतं, म्हणजे मला तर ठाम विश्वास आहे, फक्त पुरुषांच्याच या डोक्यात वळवळ करतात की काय, नाही, या स्त्रियांच्या सुद्धा करतात, ते उघड झालंय. सरदेसाई किंवा ते व्यास ही कोण माणसं आहे? आता महाविद्यालय काय सांगतंय बघा, आम्ही कसं पत्र दिलेलं आहे, आम्ही तसं अजिबात बोललेलो नाही. मग तो खोटारडा आहे का? त्याला तुम्हाला खोटं ठरवायचंय का? तो जर लंडन मधून ओरडून ओरडून सांगतोय की अशा पद्धतीनं माझ्यासोबत घडलंय, म्हणजे इतर म्हणजे त्या महाविद्यालयात जय भीम म्हणणाऱ्या मुलाला त्रास होणार, तिथं जय शिवराय म्हणणाऱ्या मुलांना त्रास होणार, जय श्रीराम म्हणणाऱ्यांनाच फक्त गोड गोड बोलणार का? मग जय मल्हार बोलणाऱ्यांना पण तुम्ही त्रास देणार, जय लहुजी म्हणणाऱ्यांना त्रास देणार, जय ज्योती जय क्रांती म्हणणाऱ्यांना त्रास देणार. Modern College हे जर जातीवादी असेल आणि जातीवादी भूमिका घेणार असेल तर इतर मराठा बहुजन समाजाच्या मुलांनी तिथं शिक्षण घ्यायचं की नाही? ज्या पुण्याला विद्येचं माहेरघर कोणामुळं म्हणून ओळख आहे? क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या शिक्षणाच्या चळवळीमुळं त्यांनी शिक्षणाची मुहूर्तमेढ या पुण्यात रोवली. कितीही प्रचंड त्रास सहन झाला, महात्मा फुलेंनी सावित्रीबाई फुलेंनी जो त्रास सहन केला म्हणून आज आमची बहुजनांची मुलं इथं शिकतायत. त्या सगळ्याचं श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संवैधानिक चौकटीमुळं अजून मजबूत बळकट झालं, राजर्षी शाहू महाराजांच्या धोरणामुळं झालं. मग हे जर आमच्या महापुरुषांच्या कार्यकर्तृत्वामुळं असेल तर बाजार भोंग्यांनो तुमची काय ओळख आहे? तुम्ही आमच्या इथल्या मराठा बहुजन समाजाच्या पोरांना किंवा सगळ्यांना तुम्ही जर शूद्र ठरवणार असाल, होय शूद्रच, तर ही पिलावळ वेळीच यांना समजून घेतलं पाहिजे आणि यांना यांची जागा दाखवली पाहिजे. अन्यथा जसं शिक्षणाचं बाजारीकरण करून टाकलंय तसं जातीयवादाचं सुद्धा उच्छाद मांडलाय, हे विसरून चालणार नाही. करावा तेवढा निषेध मॉडर्न कॉलेजचा तर कमीच आहे, पण त्याच्यापेक्षा भयानक गोष्ट आहे हे शिक्षणाचं विद्येचं माहेरघर असणाऱ्या या पुण्यातून ज्या फार जुन्या संस्था आहेत, तुम्ही कुठल्या विचारधारेचे लोक त्या संस्थेवर, अहो सगळ्याच मॉडर्न काय, फर्ग्युसन काय, कुठलीही संस्था घ्या, ही कुठल्या आयडिओलॉजीची लोक तिथं आहेत हे सत्ताधाऱ्यांना जसं माहिती आहे तसं सगळ्यांना माहिती आहे. परंतु तुमची विचारधारा वेगळीकडे ठेवा ना, आणि शिक्षण हे महत्वाचं आहे ते वेगळीकडे ठेवा. तुमच्या विचारधारेची जर खिचडी शिक्षणाच्या ह्याच्यामध्ये जर करणार असाल, तुमच्या शुद्ध बुद्धीचा बाजार मांडताय तुम्ही, हे लक्षात ठेवा, आणि तो महाराष्ट्र खपवून घेणार नाही. म्हणून मला या विषयावर बोलावं लागलं. वारंवार जात काढली जाते. मी सुरुवातीला सांगितलं, कलाकार चित्रपट मागायला गेला त्याची जात काढली जाते. अहो दिग्दर्शक कोण आहे त्याच्यावर त्याची जात ठरवली जाते. बऱ्याच जणांनी आडनाव सुद्धा घेत नाही, का जात कळाली तर मला काम देणार नाहीत म्हणून.
हीच परिस्थिती सगळ्या क्षेत्रात आहे. खाजग्या कंपन्यामध्ये जा आणि ह्यांच्या हातात असू द्या, आडनाव जर असं संशयास्पद असेल, खांद्यावर हात टाकतात, हाताला जाणवं लागलं तरच आपला म्हणतात, अन्यथा त्यांच्याच माणसाला घेतात, दुसऱ्याला नाही. सगळीकडे यांची मोनोपोली, सगळी संघाची भरती आहे आणि तिथं तुम्हाला टार्गेट केलं जात आहे. हे का सहन करायचं, का खपवून घ्यायचं, हा मला पडलेला प्रश्न आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा निषेध करत असताना जातीयवाद गाडलाच पाहिजे, मनुवाद गाडलाच पाहिजे आणि या महाराष्ट्राची जी शुद्ध आणि सात्विक पुरोगामी परिवर्तनवादी समतावादी परंपरा आहे तीच अबाधित ठेवली पाहिजे. भारतीय राज्यघटना तीच सांगते. विनाकारण जातीवाद करून पोरांना टार्गेट करू नका, अन्यथा हीच पोरं तुमच्या मानगुटीवर आता इथून पुढे बसल्याशिवाय राहणार नाहीत. कारण अन्याय सहन करणार तर नाही, पण अन्याय सहन करणाऱ्यांना सुद्धा जाग करून तुमच्या विरोधात आवाज उठवतील. कारण ते दिवस गेले तुम्ही शूद्र ठरवण्याचे. एक दिवस तुम्हाला शूद्र ठरवून हीच व्यवस्था बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, तेही संवैधानिक पद्धतीने लक्षात ठेवा. अपमान करू नका. तुम्हाला जर कोणाचा सन्मान करता येत नसेल, मदत करता येत नसेल विद्यार्थी म्हणून, आणि तुम्ही गुरु शिक्षक म्हणून जर विद्यार्थ्यांना तुम्हाला मदत करता येत नसेल, करू नका, पण त्याचा अपमान करू नका. कारण ते संस्कार उद्या त्यांनी जर तुमच्याकडून घेतले, दुसऱ्याला सुद्धा ते तसंच वागवतील, लक्षात ठेवा. जातीवाद्यांनो, जातीवादी पोळी भाजायचे बंद करा. धन्यवाद. विनंती एवढीच आहे, भावना तीव्र आहेत, शब्दांना समजून घ्या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.